हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त असं अंडा करी केलेलं आहे. अंडा ग्रेव्ही खूप छान होतं आणि कमीत कमी मसाल्यामध्ये खूप छान असं केलेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. बघूनच किती छान मस्त लागते, दिसत आहे आणि वास पण मस्त येत आहे. कमी मसाल्यामध्ये केलेलं आहे. बघू शकता ताटसुद्धा कसं मी रेडी केलेलं आहे. छान असं स्लाईस कांद्याचे कट केले आहेत, लेमन आणि चपाती, रोटी किंवा भाकरी तुम्ही काहीही घेऊ शकता. मी चपाती केलं होतं. कट किती छान आले बघा. आता इथं एकदम बारीक चॉप केलेला आहे कांदा आणि इथं आल्याचे 3 तुकडे घेतलेले आहेत आणि एवढे म्हणजे एक 2 गड्डे होतील एवढं लसूण घेतलेले आहेत, देशी लसूण, आणि 2 कांदे कट करून घेतलेले आहेत मोठे मोठे, बघू शकता तुम्ही. आणि इथं 4 काजू घेतलेले आहेत मी. काजू ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर स्किप करू शकता. आता इथं कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान होतं हे अशा पद्धतीचं अंडा करी, थोड्या युनिक आणि वेगळ्या पद्धतीचं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथं बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता हे जे आपण कांदे कट करून घेतलेले आहेत, हे कांदे आणि काजू बघू शकतो, आणि हे लसूण पण आता घातलेले आहेत आणि आल्याचे 3 तुकडे घातलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्या कमी तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. जास्त पण कांदा भाजायचा नाही आहे, फक्त मऊ पडला पाहिजे आपला कांदा. असं हे तुम्ही फोडू शकता किंवा नाही फोडलं तरी पण चालतं, असं मोकळं केलं तरी चालतं. छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त लालसर होऊ द्यायचं नाही आहे कांदा आपल्याला. असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. बघू शकता आता हे काढून घेतलेलं आहे मी आणि थंड पण झालेलं आहे थोडंसं कोमट. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याची एक ग्रेव्ही पेस्ट छान असं फाईन, एकदम फाईन असं मिक्सरला करून घ्यायचं आहे पेस्ट. बघू शकता तुम्ही, इथं बघू शकता दाखवलेलं आहे मी, बिना न पाणी घालता असं हे आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट होतं ते म्हणून वाफ यायला लागले. किती छान मस्त फाईन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं मी 4 अंडे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही असंच त्यामध्ये टाकलं तरी चालतं किंवा असे कट मारले तरी चालतं सुरीच्या साहाय्यानं. बघू शकता पूर्ण कट मारायचं नाही आहे, निम्मं निम्मं कट मारायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं पूर्ण अंडे शिजून झाल्यानंतर थंड झाल्यावरच मग कट मारायचे. जर गरम असताना मारायला गेलात तर ते फुटण्याची शक्यता असते, म्हणजे व्यवस्थित असं शेप येत नाही. बघा हातात घेऊन दाखवते मी तुम्हाला असं, म्हणजे जेणेकरून आपण ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर छान मसाला त्यामध्ये आत जाऊ शकतो आणि छान टेस्ट येते मग आपल्याला ते खायला अंडा करी, मसाला अंडा करी. आता इथं मी तेल घेतलेलं आहे. आता हे जे आपले अंडे आहेत हे छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असं ब्राउनिश कलर यायला पाहिजे, अति जास्त पण ब्राउनिश कलर आणायचा नाही आहे. हे बघा असं तेलामध्ये खेळवून छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे खूप छान टेस्ट हे येते ह्याची. आणि अंडी शिजवून फक्त तुम्ही असं भाजून ह्याला हळद आणि तिखट टाकून जरी खाल्लात तरी छान लागतं. आता इथं बघू शकता मी अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि आता यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. आता परत एकदा आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही असं, जेणेकरून सगळा तो मसाला त्याला लागला जाईल सगळ्या बाजूने. वास मस्त खूप छान सुटलेला होता हे करताना. हे असंच जरी तुम्ही मुलांना खायला दिलात तरी चालतं, भाकरीसोबत किंवा हातात देऊन असं खायला दिलात तरी चालतं. बघू शकता छान असं मस्त ब्राउनिश कलर आलेला आहे. आता भाजलेला आहे अंडी छान. आता हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला आणखीन थोडंसं तेल टाकायचं आहे. जास्त तेलकट करायचं नाही आहे आपल्याला आणि मसाले पण जास्त इथं वापरायचे नाही आहेत. आता इथं बघू शकता तुम्ही, जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असे छान पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील आणि एन्जॉय करायला मिळतील. आता इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बारीक चॉप केलेला कांदा घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. हाय फ्लेम करायचं नाही, नाहीतर कारण कांदा आपण एकदम बारीक केलेला आहे, लगे करपण्याची शक्यता असते. आता इथं कांदा तुम्ही बघू शकता भाजलेला आहे. आता ही ग्रेव्ही ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. सगळं ग्रेव्ही ह्यामध्ये घालून घ्यायची. आता हे एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे कंटिन्यू हलवून असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथं दाखवल्याप्रमाणे. म्हणजे जो काही सगळं तेल आहे ते आपल्या ग्रेव्हीला लागला जाईल. आता इथं मी जिरं घातलेलं आहे, तीळ घातलेलं आहे. बाकी कोणतेच मी खडे मसाले वगैरे घालणार नाही आहे. आता बघू शकता तुम्ही डायरेक्ट आपलं लाल शिमला मिरची पावडर, हळद आणि आपलं घरगुती लाल तिखट एवढ्यावरच आपली ही भाजी होणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा सगळा मसाला त्याला लागला जाईल असा. आता इथं बघू शकता तुम्ही घरगुती लाल तिखट मी शेवटी टाकलेला आहे. परत एकदा हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आहे. बिना न पाणी घालता सगळं मिक्स करून घ्यायचं. मग आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं दाखवल्याप्रमाणे. खूप छान लागते ही अशी अंडा करी, अंडा मसाला, अंडा मसाला म्हणा किंवा अंडा करी म्हणा. आता ह्याच्यावर आपण एक झाकण ठेवून छान अशी 7 ते 8 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं अगदी 7 ते 8 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. आता इथं झालेले आहेत आपले 7 ते 8 मिनिट. मी बटर घातलेलं ते लक्षातच नाही, बटरचा एक क्यूब टाकलेला, त्याच्यानं काय होतं टेस्ट खूप छान येतं.
आता हे आपण आता चेक केलेलं आहे. छान मस्त ग्रेव्हीसुद्धा आपली शिजलेली आहे. मला जास्त कट नको होतं म्हणून मी तेलाचं थोडंसंच प्रमाण कमी केलेलं आहे. तुम्हाला जर कट हवं असेल तर तुम्ही जास्तीचं तेल घालू शकता इथं. आता आता आपण हे 4 अंडी इथं घातलेलं आहे. आता परत एक 3 ते 4 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. बघू शकता इथं मस्त असं सुहास सुटलेला आहे, वास येत आहे. मस्त असं मसाला अंडी आपलं तयार झालेला आहे. कमी मसाल्यामध्ये छान अशी मस्त बघू शकता किती छान मस्त अंडा करी आपली मसाला अंडी तयार आहे. बघूनच किती छान लागतं बघा, मस्त असं टेस्ट. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीनं ट्राय करून बघा फ्रेंड्स, आणि thank you.